नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी स्वीटची रेसिपी आणि ती पण अगदी इन्स्टंट अशी. तर आज आपण करायची आहे मस्त अशी इन्स्टंट अशी jelebi. तर श्रावण महिना आहे आणि सणावाराचे दिवस आहे आणि त्यातही खास म्हणजे पंधरा ऑगस्ट आहे आणि आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये तर पंधरा ऑगस्टला हमखास जिलेबीचे स्टॉल लागतात. प्रत्येकजण आपल्या घरी jelebi घेऊन येतो, खातो, एकमेकाला वाटली जाते jelebi. तर आपण बनवूयात ही इन्स्टंट jelebi. तर ही jelebi करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते बघूया. एक कप मी घेतले आहे, हा कप घेतला आहे मी, आपला केकचं सामान आपण घेतो नाही का मोज मोजून, तर तो कप वापरला आहे मी. आणि एक कप घेतला आहे मी मैदा, दीड कप घेतली आहे साखर, याशिवाय लिंबू लागणार आहे आपल्याला अर्ध. इथं मी पिवळा कलर घेतलेला आहे, जिलेबीचा कलर पि पिवळा किंवा केसरी कलर असतो, पिवळा मी घेतलाय. इथं मी केवडा इसेन्स घे घेतलाय, तुम्ही वेलची सुद्धा घालू शकता. इन्स्टंट आहे त्यामुळं इनोची पुडी एक लागणार आहे आपल्याला, एक चमचाभर तूप लागणार आहे आणि असेल तर थोडंसं दही घालायचं आहे. तर दही नव्हतं माझ्याकडे, ताक होतं घरामध्ये, तर मी इथं पाववाटी ताक ताक घेतले, कारण आपली जी jelebi आहे ती जरा थोडीशी आंबूस असते बघा, म्हणजे आंबवलेलं पीठ असतं ते, तर त्यासाठी मी थोडंसं आंबूसपणा यावा म्हणून मी इथं ताक वापरते. दही असेल तर नक्की वापरा, तीन चमचे दही वापरलं तरी चालणार आहे. तर एवढं साहित्य, चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण करायचं आहे पाक. जिलेबीसाठीचा जो पाक असतो तो आपण करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी दीड वा दीड जो कप आहे तो ती साखर घेतलेली आपण, आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप पाणी, आणि वरती थोडंसं आणखी घालायचं आहे आपल्याला, थोडं आणखी घालायचं आहे. तर चला पाक करून घेऊया. पहिल्यांदा साखर घातली आहे मी या भांड्यामध्ये, पाणी घालूया आपण, आणखी थोडंसं घालायचं आहे आपल्याला, सव्वा कप पाणी घालूया आपण. हे बघा, साखर वितळू द्यायची आपल्याला, आणि एक ता एक पूर्ण एक तार करायचा नाही पाक, गुलाबजामचा जसा पाक असतो त्याच्यापेक्षा थोडासा पुढचा पाक करायचा आहे, पण एक तार पण करायची नाही आपल्याला, हलकीशी तार आली की आपला पाक तयार आहे. तर ह्याच्यामध्येच आपल्याला साखर पहिल्यांदा वितळून घ्यायची आपल्याला. ही साखर विरघळली, नंतर ना एक तीन ते चार मिनिटात होतोय पाक. साखर आपली वितळली, आपण लिंबू जरा पिळायचं याच्यामध्ये, म्हणजे ती साखर पुन्हा जमा होत नाही, जिलेबीवरती जी साखर जमा होते ती होणार नाही. तर दोन तीन मिनिटं पुन्हा आपण त्याला उकळ उकळवून घ्यायचंय.
जरा गॅस आता मीडियम करायचा. थोड्या केसर काड्या पण आपण टाकूया त्याच्यामध्ये. चला तर बघूया आपण पाक झालाय का. हे बघा, ही हलकी अशी तार यायला लागली. पूर्ण तार येऊ द्यायची नाहीये, चिकट झालं तर बघा आपल्याला हवी तशी हवा तसा पाक झालेला आहे आपल्याला आणि पूर्ण तार आता नाही येते. गॅस बंद करूया. ते जास्त झाला तर मग त्याच्यामध्ये जिलेबीमध्ये पाक मुरणार नाही आणि जास्त कच्चा पाक झाला तर जिलेबी अगदीच बिलबिलीत. चला तर आता बॅटर बनवून घेऊया आपण. जिलेबी बनवायची आपल्याला. तर मी याच्यामध्ये एक चमचा घालणार आहे तूप. तुपाचा छान फ्लेवर येतो. तूप घालायचं जरासं आपल्याला, एक चमचाभर घालायचं. मिक्स करून घेऊया हे. तर थोडंसं आपण मीठ घालूया, चिमटभर एक मीठ, एक चिमटभर मीठ घालूया. जेवढं आपण गोडाला घालतो तेवढंच. आता मी ताक घेतले, तुम्ही दही घेतलं असेल तर दही घालायचे. थोडं थोडं करत पाणी घालायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये पण आपण थोडासा पिवळा कलर घालूया. भजे भज्याचं जसं आपण बॅटर करतो ना तसंच बॅटर करून घ्यायचंय. जास्त पाणी नाही घालायचं, जास्त पातळ नाही घट्ट नाही, असं थोडं थोडं पाणी करत घालायचं. बघा केक वगैरे आपण बनवतो ना त्या पद्धतीचं बॅटर करून घ्यायचं हे बघा असं. चला तर आता इकडं तेल गरम करायला ठेवायचं आपल्याला. आता जो आपण इनो घेतलाय तो आपण घालायचा आहे, एक चमचाभर घालायचा इनो. थोडंसं पाणी घालायचं त्याच्यावरती, मस्त हे फेटून घ्यायचं असं.
आता आपल्याला घ्यायची एक पायपिंग बॅग अशी, किंवा तुम्ही दुधाची पिशवी घेऊ शकता, ती घालायची अशी ग्लासमध्ये, कारण आपण याने jelebi करणार. आता हे जे बॅटर आहे ते आपण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता ठेवायचं नाही याला, नाहीतर आपली jelebi व्यवस्थित व्यवस्थित होणार नाही, कारण आपण इनो घातलेला आहे. तर बघ एक बारीक कट दिलाय मी, बघूया आपण jelebi कशी पडते ती. तेल आपलं मीडियम हीटवरती गरम करायचं आहे आणि शक्यतो असं पसरट भांडं घ्यायचं. चला तर आता गॅस मीडियम करायचा आणि jelebi आपण सोडून घ्यायची. jelebi आपण पलटून घेऊया थोडं आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या त्याला. हे बघा छान अशा मस्त झालेल्या जिलेब्या. जर आपला हात बसेपर्यंत आपल्याला ते सोडायला जड वाटतं, पण ठीक आहे, आपण घरात ट्राय करतोय, शिकतोय, होऊ दे कशा पण. चला तर ह्या पंधरा ऑगस्टला काय jelebi घरात करायची आपण आणि विकत काय आणायची नाही. हे बघा मस्त छान कलर येऊ द्यायचा आहे. Gas medium medium to slow ठेवायचं. का jelebi आहे ते आपण पाकात घालूया. छान सोनेरी कलर आलेला आहे. मला दोन्ही एकदम दाखवता येत नाही, पण इकडं मी पाकात टाकते ही jelebi. पाकात पण खूप वेळ ठेवायची नाही, एक तीन मिनटं खूप झाली, कारण जास्त पण पाक पिला तर jelebi खूप अगदी अशी बिलबिलीत होते ती. चला बाकीचे jelebi आपण सोडून घेऊया. तर छोट्या छोट्याच करूया. पहिले jelebi आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत पाकातून. चला ह्या तळलेल्या jelebi jelebi पण आपण पाकात सोडूया.
तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी jelebi, अगदी घरात केलेली आपल्या हाताने. हे बघा मस्त अगदी किती छान झालेली आहे बघा. तर काय काय बिघडली मगाशी तुम्हाला दाखवलं मी, काय काय आपले झालेले आहेत, चपट्या वगैरे झालेले आहेत. असं होतंच ना का आपण काय ते हलवाई नाही की आपल्याला परफेक्ट येणार, तर कसं हात वळायला लागतो त्याला, प्रॅक्टिस लागतं भरपूर, त्या लोकांचं प्रॅक्टिस असतं. आपण कधीतरी असं खायला बनवणार, हे केलं आहे ते पण काही कमी नाही, मस्त झालेलं आहे अगदी. हे बघा मस्त झालेले आहेत अगदी jelebi, नक्की ट्राय करा. आणि आमच्याकडे मी तुम्हाला सांगितलं सर मगाशी, तर तुम्हाला मी मगाशी सांगितलंच की आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला जिलेबीची भरपूर स्टॉल लागतात, प्रत्येकाच्या घरात jelebi असते आणि सगळेजण jelebi खातात. तर ह्या वर्षी तर आम्ही मी तर पंधरा ऑगस्टला jelebi मी माझ्या घरातच करणार. ही मी पण पहिल्यांदाच ट्राय केली तुमच्याबरोबर आणि चांग चांगली जमली, अगदीच ना फेल गेली नाही आपली रेसिपी, छान जमली. हे बघा अगदीच त्या त्यांच्यासारखं गोल गोल अशी वेडे नाही आले तरी जमली आहे छान. तर आणि खायला जरी इतकी कुरकुरीत झाली आहे ना, खूप मस्त झाली, मी खाऊन बघितली, खूप कुरकुरीत झाली आहे, छान झालेली आहे टेस्टला, नक्की ट्राय करा. आणि माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा पहिल्यांदा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा. आणि पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओ. आणखी एक सांगायचं म्हणजे एका कपासाठी एक इनोची पुडी घालायची नाही, एका कपासाठी अर्धीच इनोची पुडी घाला, पूर्ण इनोची पुडी घालू नका, तर मग जास्त फसफसतं आणि मग जे jelebi आहे ती तेलामध्ये काय होते असे त्याचे हे पडत नाही, कडे पडत नाही, एकत्रच होते ते सगळं. तर अर्धीच पुडी घालायची, बास होते.